नमस्कार मंडळी, मी जगदंबेचा सेवेकरी आपले यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. मंडळी, कार्तिक शुद्ध पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. तर तुळजापूरमध्ये या त्रिपुरारी पौर्णिमेलाच बसवनी पौर्णिमा असे नाव आहे. तर बसवनी पौर्णिमा असे का म्हटले जाते हे आपण पुढे पाहूयात. तोपर्यंत त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी श्री तुळजाभवानी देवीची पूजा कशी बांधली आहे याचे आपण दर्शन घेऊयात. पौर्णिमा असले कारणाने मंदिर परिसरामध्ये भाविकांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. मंडळी, तुळजाभवानी देवीचा मंदिराचा परिसर त्रिपुरारी पौर्णिमेच्या संध्याकाळी दिव्यांनी झगमगून गेलेला असतो. या दिवशी रात्री देवीचा छबिना देखील काढला जातो. मंडळी, माझ्या हातात हे जे मंदिर छोटेसे दिसत आहे यालाच बसवना असे म्हणतात. तुळजापूरमध्ये हा पीओपीचा किंवा साखरेचा देखील बसवना मिळतो. साखरेचा बसवना हा पूजेनंतर खाता येतो, पण हा पीओपीचा बसवना मोठा असल्याने यामध्ये आपण महादेवाची पूजा करतो. त्रिपुरारी पौर्णिमेच्या संध्याकाळी महादेवाची पूजा करून यामध्ये देवाचे शिवलिंग प्रतिष्ठित करतात. आता आपण महादेवाचा जलाभिषेक करत आहोत. आता महादेवाच्या पिंडीवर दुग्धाभिषेक होत आहे.
भस्म, गंध, अक्षता वाहून झाल्यानंतर महादेवाची पिंड ही या बसवण्याच्या मंदिरामध्ये स्थापित करायची असते. ती आता आपण स्थापित करूयात. आता आपण महादेवाला बेलपत्र अर्पण करत आहोत. या बसवण्याच्या कडेने रांगोळ्या काढून दिवे पणत्या लावल्या जातात. त्यानंतर महादेवाला धूप दीप अर्पण करून नैवेद्य दाखवला जातो. नैवेद्य दाखवल्यानंतर महादेवाची साडेसातशे वाती तुपामध्ये जाळून आरती केली जाते. यालाच त्रिपुर वातीची आरती करणे असे म्हणतात. तर मंडळी, तुळजापूरमधील ही अनोखी बसवना पूजण्याची प्रथा तुम्हाला कशी वाटली? माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व नवनवीन माहिती मिळवण्यासाठी जगदंबेचा सेवेकरी या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री जगदंबार्पणमस्तू.